नागपंचमीची कहाणी. आटपाट नगर होते. त्या नगरात एक शेतकरी राहत असे. तो एके दिवशी नांगर घेऊन शेतात नांगरणीसाठी गेला. त्या शेतात नांगरणी करू लागला. तिथे एक नागाचे वारूळ होते. नांगराचा फाळ त्या वारुळाला लागला आणि ते वारूळ तुटले. त्यात असलेली नागाची पिले जखमी झाली. काही वेळाने नागिन तिथे आली. वारूळ शोधू लागली तर तिला दिसले नाही. वारूळ नाही आणि पिलंही नाहीत. तिथेच बाजूला तिला रक्ताने भरलेला नांगर दिसला. तिच्या लक्षात आले, याच नांगराने माझी पिले मेली. तो राग मनात धरून नागिन शेतकऱ्याच्या घरी आली. त्याला मारण्यासाठी गेली. शेतकऱ्याच्या बायकोला, मुलांना, सुनांना तिने दंश केला. सर्वजण मरून पडली. नंतर तो नागिन शेतकऱ्याच्या मुलीला दंश करण्यासाठी तिच्या सासरी गेली तर त्या मुलीच्या घरी नाग-नागिनीच्या पाटावर पूजा मांडलेली होती. 9 नागकुळा काढली आहेत. त्यांची पूजा केली आहे. दुधाची वाटी ठेवली आहे. नागाला लाह्या दुर्वा वाहिल्या आहेत. त्यांची मोठ्या आनंदाने पूजा करताना पाहून नागिन संतुष्ट झाली. दूध पिऊन समाधानी झाली. अंगणात आनंदाने लोळली. तितक्यात त्या मुलीला नागिन बोलली, बाई बाई, तू कोण आहेस? तुझे आईबाप कोण आहेत? मुलगी हात जोडून नागिनीला पाहून भिवू लागली. त्या मुलीला सर्व हकीकत सांगितली. नागिनीला फार वाईट वाटले. ती मुलगी आपल्याला इतक्या भक्तिभावनेने पूजते आहे, आपले मत पाळते आहे. आपण हिच्या कुटुंबाला संपवले आहे. नागिनीने घडलेली सर्व हकीकत मुलीला सांगितली. तेव्हा मुलीने नागिनीला आपल्या आईबापाला, भाऊ भावजईला जिवंत करण्याची प्रार्थना केली आणि उपाय विचारला. तेव्हा नागिनीने त्या मुलीला अमृत दिले. मुलगी त्याच पावली माहेरी आली. सगळ्यांच्या तोंडात अमृत दिले. सर्वजण जिवंत झाले. सगळ्यांना आनंद झाला. मुलीने बापाला सर्व घडलेली हकीकत सांगितली. तेव्हा बापाने विचारले, हे व्रत कसे करायचे? तेव्हा मुलीने सांगितले, श्रावण महिन्यात येणारे हे व्रत आहे. नागपंचमीच्या दिवशी जमीन खणू नये, भाज्या चिरू नये, तव्यावर शिजू नये, तळलेले खाऊ नये, नागदेवतेची पूजा करावी. तेव्हापासून शेतकरीही नागपंचमी पाळू लागला. अशी आहे आटपाट नगरात घडलेले नागपंचमीच्या सणाची कहाणी. तर तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. 2024ची नागपंचमी जी आहे तर ती उद्या असणार आहे. तर त्या सर्वांसाठी तुम्ही ह्या सर्व गोष्टी पाळायच्या आहेत. तर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नये आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. नागपंचमीच्या सणाची ही कहाणी होती. धन्यवाद.